श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. तर उद्या आहे अक्षय तृतीया आणि सकाळी उठल्याबरोबर आपल्याला हा एक शब्द म्हणायचा आहे की ज्यामुळे धन, पैसा, माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे, तुमच्याकडे आकर्षित व्हायला सुरुवातही होत असते. आतापर्यंत तुम्ही हा उपाय कधी केला नसेल तर उद्या नक्की करा. तुमच्या आयुष्यात खूप चांगले बदल घडल्याशिवाय राहणार नाहीत. एक आपण म्हणतो ना, लक्ष्मीला आकर्षित करण्याचा हा शब्द आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला हा शब्द उद्याच्या दिवशी बोलणं अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आता ज्यावेळी तुम्ही उद्या सकाळ उठाल त्यावेळी पहिल्यांदा आपल्या हातांचं दर्शन घ्यायचं आहे आणि हातांचं दर्शन घेतल्यानंतर तीन वेळा आपले हात एकमेकांच्या वरती असे चांगले चोळायचे आहेत, घसटायचे आहेत आणि नंतर तोच हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचा आहे. फिरवून झाल्यानंतर आपल्याला उत्तर दिशेला आपलं तोंड करून नमस्कार करायचा आहे आणि फक्त एवढंच बोलायचं आहे की मी खूप धनवान आहे, माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास आहे. आणि या शब्दासोबतच आपल्याला ओम श्रीम श्री ये नमः हा जो मंत्र आहे तो तीन वेळा म्हणायचा आहे. लक्षात ठेवा, हा शब्द एकदा म्हणून झाल्यानंतर मंत्र जो आहे ओम श्रीम श्री ये नमः हा जो मंत्र आहे तो आपल्याला तीन वेळा म्हणायचा आहे. उद्या सकाळ उठल्याबरोबर आपल्याला हे काम करायचं आहे, हा शब्द म्हणायचा आहे आणि उद्यापासून रोजच्या रोज ह्या शब्दाची सवय लावून घ्यायची आहे. एकवीस दिवसामध्येच तुम्हाला चमत्कार पाहायला मिळतील, स्वतःच्या आयुष्यामध्ये बदल पाहायला मिळेल, आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होते. कोणत्या ना कोणत्या मार्गातून तुमच्या घरी पैसा, लक्ष्मी आकर्षित होईल. तुमच्या घरामध्ये शांतता ही प्रस्थापित होण्यासाठी देखील मदतही होत असते. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ, आजची माहिती मी इथे थांबवते. माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.